खुशखबर, हेक्टरी दहा हजार रुपये रब्बी अनुदानास अखेर मंजुरी, या दिवशी वाटप होणार. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत एक अशी बातमी जी ऐकून तुमचा दिवसच इथे उजळून जाण्याला जाणार आहे. रब्बी हंगामातील नुकसान भरपाई आणि मदतीबाबत अनेक दिवसांपासून शेतकरी सरकारकडून अपेक्षा ठेवून बसलेले होते आणि अखेर ती अपेक्षा आपली पूर्ण झालेली आहे. होय, रब्बी हंगामातील हेक्टरी तब्बल दहा हजार रुपये अनुदानाला सरकारने हिरवा कंदील दाखवलेला आहे. पण ही रक्कम तुमच्या खात्यात कधी येणार, कोणत्या जिल्ह्यांना प्रथम वाटप मिळणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं नाव यादीत आहे का नाही हे कसं तपासायचं, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी शेवटी तुम्हाला एक मोठं अपडेट सांगणार आहे जे तुम्हाला इथे खूप महत्त्वाचं असणार आहे. तर इथे बघू शकता बघा, खुशखबर, हेक्टरी दहा हजार रुपये रब्बी अनुदानास अखेर मंजुरी, या दिवशी वाटप होणार. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा दिलासा देणारी आणि तात्काळ आर्थिक आधार देणारी बातमी आहे. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या रब्बी पिकांसाठी हेक्टरी दहा हजार रुपयाच्या विशेष अनुदानास अखेर मंत्रिमंडळाच्या बैठकीत इथे मंजुरी मिळालेली आहे. तर बघू शकता बघा, इथे मंत्रिमंडळामध्ये आपल्या जे अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे जे बाधित झालेले रब्बी पिकं आहे ना, यासाठी सरकारने दहा हजार रुपयाच्या विशेष अनुदानास इथे मंत्रिमंडळामध्ये इथे मंजुरी दिलेली आहे. या अनुदानाच्या वाटपासाठी शासनाने अकरा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून हे अनुदान पुढील पंधरा दिवसांमध्ये थेट शेतकरी बांधवांच्या खात्यात वितरित करण्याची प्रक्रिया इथे सुरू होणार आहे. बघू शकता बघा, इथे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तब्बल अकरा हजार कोटी रुपयांचा जो निधी असतो ना, हा इथे मंजूर केलेला आहे. आणि हा निधी एक दोन महिन्यामध्ये नाही तर तब्बल पंधरा दिवसांच्या इथे पंधरा दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये इथे डायरेक्ट याची वितरणाची प्रक्रिया डी बी टी माध्यमातून इथे जारी होणार आहे. आता मंजूर अनुदान आणि निधीची जी स्थिती आहे ही कशी आहे ते आपण इथे बघणार आहोत. बघा, जो नवीन मंजूर अनुदान आहे ना, हे आपल्याला हेक्टरी दहा हजार रुपयानुसार भेटणार आहे आणि या अनुदानासाठी जो निधी मंजूर झालेला आहे झालेला आहे ना, हा जवळजवळ अकरा हजार कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. आणि एकूण मंजूर अनुदानाची जी रक्कम आहे ना, ही एकोणीस हजार कोटी आहे जवळजवळ. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हे जे अनुदान आहे ना, हे भेटणार आहे. आता जर हे अनुदान आहे ना, हे अनुदान वाटपाची नेमकी प्रक्रिया कशी होणार आहे, पुढील पंधरा दिवसात दोन टप्प्यामध्ये याचे जे आहे ना, हे वितरण होणार वितरण होणार आहे. मागील खरीप अनुदानाच्या वितरणात तब्बल बत्तीस हजार कोटी विशेष पॅकेजपैकी केवळ आठ हजार चारशे कोटी इथे वितरित झालेले होते. अनेक अडचणी आल्या होत्या. दुबार गट नंबर, वारसदार माहिती नसणे यासारख्या समस्यामुळे फक्त चाळीस लाख शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलेली होती. बघा, जे मागील अनुदान आहे या अनुदानात काय झालेलं होतं की दुबार गट नंबर किंवा वारसदार माहिती अशा अनेक समस्यांमुळे शेतकऱ्यां चाळीस लाख शेतकऱ्यांपर्यंतच फक्त ही मदत पोहोचलेली होती. पण आता या अडचणी टाळण्यासाठी हे रब्बी अनुदान पुढील पंधरा दिवसात दोन टप्प्यांमध्ये वाटले जाणार आहे. बघा, आता या सगळ्या समस्या समजून घेऊन सरकारने आता या टाळण्यासाठी रब्बी अनुदान पुढील पंधरा दिवसात दोन टप्प्यांमध्ये इथे शेतकऱ्यांपर्यंत इथे पोहोचणार आहे. याचा पहिला टप्पा म्हणजे अग्रेस्टॉक I D धारकांसाठी. बघा, ज्या शेतकऱ्यांची ॲग्रेस्टॉक फार्मर I D नोंदणी पूर्ण झाली आहे आणि ती मंजूर आहे त्यांना पहिल्या टप्प्यात प्राधान्य दिले जाईल. हे अनुदान त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा होणार आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांकडे इथे जो आपला फार्मर I D असतो ना, फार्मर I D card असतं ना, ते कार्ड असलेल्या शेतकरी बांधवांना इथे पहिल्या टप्प्यामध्ये विशेष प्राधान्य इथे दिले जाणार आहे आणि त्यांना हे जे अनुदान आहे हे डायरेक्टली त्यांच्या अकाउंटवर इथे पाठवलं जाणार आहे. पण याच्यामध्ये एक समस्या आहे, जर तुमचा आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असेल तरच तुमच्या अकाउंटमध्ये ही जी प्रक्रिया ही लवकरात लवकर होणार आहे. जर तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला इथे पैसे नाही, तिथे अडचण येऊ शकते. आता जो दुसरा टप्पा आहे ना, हा दुसरा टप्पा म्हणजे ई के वाय सीच्या आधारावर ज्या शेतकऱ्यांची माहिती अद्यापही पोर्टलवर अपूर्ण आहे किंवा ज्यांचे फार्मर I D अद्यापही तयार झाले नाहीत त्यांना दुसऱ्या टप्प्यात लाभ मिळणार आहे. बघा, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना इथे लाभ मिळणार आहे? ज्यांचं अद्यापही पोर्टलवर अपूर्ण आहे, ज्यांचं नाव अद्यापही इथे नाही आणि ज्यांचे फार्मर I D अद्यापही तयार झालेले नाही आहे ना, त्यांना दुसऱ्या टप्प्यात इथे लाभ मिळणार मिळणार आहे. या शेतकऱ्यांना अनुदानाचे वाटप ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर इथे केले जाणार आहे. तुम्हाला सगळ्यात पहिले इथे ई के वाय सी प्रक्रिया इथे पूर्ण करावी लागणार आहे. आता शेतकरी बांधवांसाठी इथे महत्त्वाचा सल्ला कोणता असणार आहे ते आता इथे बघणं महत्त्वाचं आहे, कारण जर आपल्याला ही माहितीच माहीत नसेल ना तर आपल्याला कुठलाही एकही रुपया आपल्या अकाउंटवर इथे जमा होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत इथे नक्की बघणं आपल्यासाठी खूपच महत्त्वाचं असणार आहे. बघा, अनुदानाचा लाभ वेळेस घेण्यासाठी सर्व पात्र शेतकऱ्यांनी आपले ॲग्रीस्टॅक फार्मर I D आणि बँक खात्याचे आधार लिंकिंग स्थिती त्वरित तपासावी आणि आवश्यक असल्यास ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी. बघा, इथे विशेष सल्ला म्हणजे काय आहे की जर आपल्याला अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर सगळ्यात पहिले आपल्याला जी पात्र शेतकरी असते ना, या पात्र शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली फार्मर I D G असते ना ही लवकरात लवकर काढून घ्यायची. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपलं जे बँक खातं आहे ना हे आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे त्वरित तपासायचं आहे. या दोन गोष्टी आपल्याला लवकरात लवकर इथे करायचे आहे. आणि ही जी आवश्यक असल्यास ई के वाय सी प्रक्रियासुद्धा तुम्हाला इथे लवकरात लवकर इथे पूर्ण करायची आहे. या दोन तीन गोष्टी आपल्याला लवकरात लवकर करायच्या आहेत तरच आपल्याला हे जे अनुदान आहे ना हे अनुदान आपल्याला भेटणार आहे. जर आपण या तीन गोष्टी केल्या नाही तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे दहा हजार रुपये भेटणार नाही आणि पाच हजार रुपयेसुद्धा भेटणार नाही. तरी हे दोन तीन महत्त्वाचे कामं लवकरात लवकर आपल्याला करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही P M F B Y या वेबसाईटवर जाऊन ऑफिशियली तिथे तुमचं नाव इथे तपासून घ्यायचं आहे. पण सगळ्यात पहिले जर आपल्याला इथे पैसे पाहिजेत असेल तर तो आपल्याला आधार लिंक करून घेणे इथं महत्त्वाचं आहे, कारण जर आपल्याला आधार लिंकच नसेल तर ते कुठल्याही पैसेसवर आपल्याला पैसे देणार नाही. आपलं आधार कार्ड लिंक करणं काय महत्त्वाचं आहे, कारण की जे पैसे असते ना हे डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून, डायरेक्ट बेनिफिशियल ट्रान्सफर या माध्यमातून ते आपल्यापर्यंत पोहोचत असतात. त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर इथे आधार लिंक करून घेणे इथे महत्त्वाचं आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा इथे जो हा महत्त्वाचा निर्णय आहे ना हा लवकरात लवकर पोहोचेल. आणि तुम्हाला याबाबत काही समस्या असेल तर त्या तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता आणि तुम्हाला नुकसान भरपाईचे पैसे भेटले का ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला सुद्धा ही माहिती मिळेल. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, टेक केअर.